शिक्षणमंत्र्याची नात 2.5-3 वर्षाची आहे आणि त्या नातीला जर जेवण त्याचं आई देत असेल तर मोबाईलमधलं कार्टून बघितल्याशिवाय ती जेवण करत नाही. मला जर विचाराल तर बालभारतीची आपली पुस्तकं अशी असली पाहिजे की त्या कार्टूनच्या मोबाईलच्या ऐवजी बालभारतीचं पुस्तक पाहत तिने जेवण केलं पाहिजे. आता उद्या बातमी कराल की शिक्षण मंत्र्याच्या नाती करता. मला वाटतं की मी याच्या त्याच्याकडे बोट दाखवण्याच्या ऐवजी मी मुद्दामहून हे उदाहरण आपल्या समोर ठेवलं. कदाचित घराघरातली हीच कहाणी असेल.